Geo Marathi, ते धडक ते धडक.
नमस्कार, मी सुषमा जोशी आणि आपण पाहताय Geo Marathi न्यूज Tasgaon. बारावीमध्ये कमी मार्क्स मिळालेत म्हणून निराश होऊ नका, कारण BSc नर्सिंगमध्ये प्रवेशाची उत्कृष्ट संधी तुम्हाला प्राप्त झाली आहे. तुम्ही नर्सिंग CET दिली आहे ना? मग आता विट्यातील आदर्श नर्सिंग कॉलेजमध्ये चालू वर्षासाठी थेट प्रवेश घ्या. मागासवर्गीयांसह खुल्या गटातील विद्यार्थ्यांना देखील शासकीय शिष्यवृत्ती उपलब्ध. त्यामुळे त्वरा करा, विट्यातील आदर्श BSc nursing कॉलेजमध्ये आपला प्रवेश आजच निश्चित करा. प्रवेश 31 ऑक्टोबर पर्यंतच मर्यादित. पत्ता: कुंडल रोड, भवानीनगर, विटा. संपर्क आपल्या स्क्रीनवर. तासगाव तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीची आरक्षण सोडत जाहीर झाली आहे. तासगाव तालुक्यात 12 गणातून निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. तर 6 महिला आणि 6 पुरुष अशा एकूण 12 जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. यामध्ये एक जागा ही अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव झालेली आहे. तासगाव तालुक्यातील पंचायत समिती निवडणुकीची आरक्षण सोडत जाहीर झाली. त्यानुसार एकूण 12 जागांसाठी ही निवडणूक प्रक्रिया पार पडणार आहे. त्यानुसार वासुंबेमध्ये अनुसूचित जाती महिला, पेड नागरिकांचा मागास प्रवर्ग, मनेराजुरी नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, सावर्डे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला, मांजर्डे सर्वसाधारण महिला, वायफळे सर्वसाधारण, सावळज सर्वसाधारण, विसापूर सर्वसाधारण, बोरगाव सर्वसाधारण महिला, येळावी सर्वसाधारण, चिंचणी सर्वसाधारण, कुमठे सर्वसाधारण महिला अशा पद्धतीने एकूण 12 जागांसाठी आरक्षण सोडत प्रक्रिया पार पडली. वासुंबे येथे अनुसूचित जाती महिला असे आरक्षण जाहीर झाल्याने अनेक इच्छुकांची दांडी गुल झाली आहे. अशाच पद्धतीने सावळज जिल्हा परिषद गटात प्रकार झाला आहे. तर मांजर्डे जिल्हा परिषद गट तसेच पंचायत समिती गणात सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्याने या ठिकाणी फटाक्यांची आतषबाजी करण्यात आली आहे. मनेराजुरी सावर्डे येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग महिला असे आरक्षण जाहीर झाल्याने काही इच्छुकात नाराजी पसरली आहे. तर पेड येथे नागरिकांचा मागास प्रवर्ग असे आरक्षण पडल्याने येथील मागास प्रवर्गातील इच्छुकांना मोठी संधी मिळाली आहे. पंचायत समिती गणात अनेकांना संधी हुकली असली तरी जिल्हा परिषद गटातील सावळज वगळता इतर ठिकाणी सर्वसाधारण आरक्षण जाहीर झाल्याने अनेकांना आता पंचायत समिती गणात संधी उपलब्ध होणार आहे.
आज दिनांक 13 ऑक्टोबर 2025 रोजी शासकीय बहुउद्देशीय कक्ष, तहसील कार्यालय तासगाव या ठिकाणी आगामी पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक 2025 करता आरक्षण सोडत काढण्यात आली. तासगावमध्ये एकूण 12 जागा पंचायत समितीच्या गणांच्या आहेत. त्यापैकी एक जागा ही अनुसूचित जातीसाठी राखीव झालेली आहे आणि ती अनुसूचित जाती महिलेसाठी राखीव झालेली आहे.
नागरिकांचा मागासवर्ग प्रवर्गासाठी एकूण 3 जागा सोडतीद्वारे काढण्यात आल्या. त्यापैकी पुन्हा 2 जागा या महिला आरक्षण म्हणून सोडतीद्वारे निश्चित करण्यात आलेल्या आहेत. उर्वरित सर्वसाधारण 8 जागांपैकी 3 जागा या सोडतीद्वारे पुन्हा सर्वसाधारण महिला या प्रवर्गासाठी निश्चित करण्यात आलेल्या आहेत. आरक्षण सोडतीला राजकीय पक्षांचे पदाधिकारी, इच्छुक उमेदवार, पत्रकार बांधव, त्यासोबतच नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या आरक्षण सोडतीसाठी पर्यवेक्षक म्हणून मान्य श्री उत्तमजी दिघे सर, उपविभागीय अधिकारी मिरज, त्याचबरोबर गट विकास अधिकारी पंचायत समिती तासगाव हे सुद्धा उपस्थित आहेत. आज सोडतीद्वारे या ठिकाणी निश्चित करण्यात आलेल्या आरक्षणावरती कोणाही नागरिकाला किंवा इच्छुक उमेदवार किंवा राजकीय पक्षांचे पदाधिकारी यांना आक्षेप किंवा हरकत घ्यावायची असल्यास दिनांक 14/10/2025 ते 17/10/2025 या कालावधीमध्ये त्यांनी आपली हरकत लेखी स्वरूपामध्ये तहसील कार्यालय तासगाव निवडणूक शाखा या ठिकाणी द्यायची आहे.
Geo Marathi, ते धडक ते धडक.